आतापर्यंत मी कमीत कमी अ, दो अडीचशे ते तीनशे लोकांना मी अ, लोकांवरती मी उपचार केलेले आहेत. अ, त्यातील बरेचसे लोक नीट झालेले आहेत.
बोंडले गावामध्ये पैलवान आनंदा जाधव हे जनसेवा आयुर्वेदिक उपचार केंद्र हे कित्येक वर्षापासून चालवत आहेत. त्यांनी आतापर्यंत कित्येक रुग्णांना या ठिकाणी उपचार देऊन बरे केलेलं आहे. यांच्याशी बातचीत करण्यासाठी E R news आपण या ठिकाणी बोंडले गावामध्ये पोहोचलेलो आहे. प्रामुख्याने आपण त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
E R news मराठीमध्ये आप तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
या ठिकाणी तुमची ओळख करून द्या आमच्या सगळ्यांना.
अ, मी आनंद भीमराव पैलवान आनंद भीमराव जाधव, बोंडले, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हे आहेत पैलवान आनंदा जाधव. हे जे तुम्ही जनसेवा आयुर्वेदिक उपचार केंद्र काढलेलं आहे बोंडले गावामध्ये, हे कधीपासून तुम्ही काढलेलं आहे उपचार केंद्र?
अ, खरं तर अ, मी ही दोन हजार अकरापासून हा उपचार केंद्र अ, काढलेला आहे. अ, खरं तर मला अ, पैलवानकीचा नाद पहिल्यापासूनच, आमचे वडील पैलवान, अ, वडिलानंतर ब बंधू प पैलवान आणि पुन्हा नंतर आम्ही पैलवान. अ, हे हे होत असताना हे का नीट करण्याचे कारण की मा कुस्ती खेळत असताना माझ्याच गुडघ्याला लागलेलं आणि माझा गुडघा निघाल्यानंतर डॉक्टरांनी मला लाख ते दीड लाख रुपये खर्च सांगितलेला. आणि हे करत असताना गुरु मी ज्या ठिकाणी शिकलो अ, ही माणसं नीट करण्यासाठी, पैलवान पैलवानावरती उपचार करण्यासाठी अ, माझे गुरुवर्य भारतप्पा जाधव, व्याहळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी प्रशिक्षण घेतलं. अ, आणि तिथून प्रशिक्षण घेतल्यानंतर दोन हजार अकरा ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत अ, मी ज्या त्यांनी जे मला पैलवानांवर ते उपचार करायला जे शिकवले ते आज अ, जवळजवळ चौदा ते पंधरा वर्ष झालं मी अ, पैलवानांवरती अ, उपचार करत आहे.
तुम्ही पैलवान असताना ही जी काय तुम्ही आयुर्वेदिक उपचार केंद्र काढण्यापाठीमागचा प्रामुख्याने काय विषय?
अ, हे हे का- काढण्याचं आज अ, महाराष्ट्रात बघायला गेलं तर आज अ, पैलवानकी क्षेत्रात गोरगरिबांची मुलेच अ, पैलवान अ, तालमीमध्ये असतात आणि गोरगरिबांची मुले असल्यानंतर काय होतंय की कुस्ती खेळत असताना कोणाच्या हाताला लागतं, कोणाच्या पायाला लागतं, मग ते दवाखान्यात पेलण्याची ते, अ, एवढा खर्च क- सोसण्याची अ, सगळ्यांच्याच परिस्थिती काय सारख्या नसतात. मग यानंतर पुन्हा काय होतंय की आपण अ, पैलवानासनी आलो की गुडघा निघाल्यानंतर तो कसा बसवायचा, अ, हात निघाल्यानंतर कसा बसवायचा, लवकरात लवकर बरा कसा होईल आणि लवकरात लवकर अ, खेळण्यासाठी कसा अ, मैदानामध्ये उतरेल याची आपण काळजी घेत असतो. कारण अ, कुस्ती खेळत असताना किंवा तालमीत असताना एक महिन्याला दहा ते पंधरा पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येत असतो. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त पैलवानावरती थोडे कमी कालावधीमध्ये त्या पैलवानावरती उपचार करून त्यांना मैदानामध्ये खेळण्यास आपण मदत करत असतो.
हे जनसेवा आयुर्वेदिक उपचार केंद्र किती वर्ष झालं तुम्ही चालू करून?
अं, हे दोन हजार अकरा म्हणजे जवळजवळ ते चौदा ते पंधरा वर्ष झाले.
या ठिकाणी पैलवान आनंद जाधव यांनी जे आयुर्वेदिक उपचार केंद्र चालू केलेलं आहे याला गेली चौदा वर्ष झाले हे लोकांवरती उपचार करत आहेत. आणि ते उपचार घेण्यासाठी कुठून कुठून लोक येतात?
अं, खरं तर मी पहिलं प्राधान्य पैलवानांसाठीच देतो, का तर मी स्वतः पैलवान आहे. अं, माझा मुलगाही पैलवान आहे. अं, पहिलं प्राधान्य मी पैलवानांसाठी देतो, कारण मला माहिती आहे अं, आज अं, खेडोपाड खेड खेडेगावात जरी गेलं तर पहिल्यांदा आता भरपूर पुणे या ठिकाणी किंवा ग्रामीण भागातून भर भरपूर पैलवान अं, हे होत असतात, त्यांची परिस्थिती नसते ऑपरेशन करायची पैलवानांनी, त्याच्यामुळं मी थोड्याच कालावधीमध्ये पैलवानांनी मी इथे इथे त्याचा रिझल्ट देत असतोय.
इथं उपचार घेतल्यानंतर त्यांना पाहिजे तसा फरक पडतो का?
अं, पाहिजे तसा म्हणजे पैलवान ऑल महाराष्ट्रातल्या अं, कुस म्हणजे का कानाकोपऱ्यातून ऑल महाराष्ट्राच्या तालमीतल्या सर्व पैलवानांनी माहिती आहे याचा फरक. गुडघ्याला लागल्यानंतर काय त्रास होतो, डॉक्टर डॉक्टर सांगतात सहा महिने सात महिने विश्रांती घ्यायला, पण मी अं, एवढ्या दिवस विश्रांती अं, घेण्यासाठी मी अं, त्या मुलासनी अं, कधीही करत नाही. हो, थोड्या दिवसामध्ये अं, महिन्यात पंधरा दिवसात किंवा फार तर दीड महिना या याच्या व्यतिरिक्त काय नाही.
या ठिकाणी आपल्या आयुर्वेदिक उपचार केंद्रामध्ये आतापर्यंत तुम्ही किती लोकांवरती उपचार केलेले आहेत आणि ते किती लोक आतापर्यंत बरे झालेले आहेत?
अं, आतापर्यंत मी कमीत कमी अं, दो अडीचशे ते तीनशे लोकांना मी अं, लोकांवरती मी उपचार केलेले आहेत. अं, त्यातील बरेचसे लोक नीट झालेले आहेत. पैलवान ही भरपूर अं, गुडघ्याला लागलेलं ही भरपूर अं, अं, इजा झालेले नीट केले आणि मैदानामध्ये खेळताना मी स्वतः अं, आ- आसपासच्या गावामध्ये जाऊन स्वतः कुस्ती खेळताना मी स्वतः बघत आहे, त्याच्यामुळे त्याचा मला फार आनंद आहे.
जास्त करून कोणत्या प्रकारचे रुग्ण इथे येतात उपचार घेण्यासाठी?
अं, इथे खरं तर पैलवान मंडळी जास्त येतात, अं, का तर अं, गुडघ्याला लागणे, हात निघणे, गळसरी निघणे, अं, लॉक अं, फा ह्या फाऱ्यातील लॉक असतात ते लॉक निघणे, जास्त तर खरं पैलवानच जास्त येते तिथं माझ्याकडे.
या ठिकाणी हे जनसेवा आयुर्वेदिक उपचार केंद्रामध्ये जे बोंडले गावामध्ये या ठिकाणी अस्तित्वात आहे, या ठिकाणी जेणेकरून जास्त करून पैलवानच या ठिकाणी येतात असं यांचं पैलवान आनंद जाधव यांचं म्हणणं आहे. यांना आपण पुढचा प्रश्न विचारणार आहे. ही जनसेवा आयुर्वेदिक उपचार केंद्र काढण्याचा प्रामुख्याने हेतू काय? हे कोणासाठी काढलेला आहे तुम्ही?
खरं तर ते सुरुवात माझ्यापासूनच, माझ्याच पायाला गु खेळताना माझी प पैलवानकी सुटली या कारणाने मग मी माझ्या डोक्यात विचार आल्यानंतर माझे गुरुवर्य भारताप्पा जाधव व्याहाळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी गुरुवर्यांपाशी गेल्यानंतर मी माझं स्वतःचे माझी परिस्थिती गरिबीची हालाकीची असल्यामुळं मी त्यांना स्पष्ट सांगितलं, मला ऑपरेशनचा खर्च डॉक्टरांनी लाख ते दीड लाख रुपये सांगितलेला आहे आणि जर तो खर्च नाही केला तर माझी पैलवानकी सुटेल. यानंतर त्यांनी मला सांगितलं काय भिवू नको, मी आहे. त्यांनी मला नीट केलं. तिथून पुढं मी दो वर्ष दोन वर्ष पुन्हा खेळलो आणि पुन्हा माझ्या डोक्यात विचार आला, जर आपल्यावर ही वेळ वेळ येत असेल तर इतर इतर पैलवानांवरती वेळ आले तर त्याच्यासाठी आपण स्वतः काय केलं पाहिजे. त्यासाठी प्रामुख्याने मी हा निश्चय केला की इथून पुढच्या काळा कालावधीमध्ये पैलवानांसाठी आपण योग्य जनसेवा, माझ्या आयुर्वेदिक केंद्राचंच नाव आहे जनसेवा, त्याच्यामुळं मला पैलवान पैलवानांविषयी प्रेम आहे.
प्रेम आहे.
त्याच्यामुळं मी वेळापूर या ठिकाणी महाराष्ट्र केसरी छोटारावसाहेब मगर या यांच्या तालमीमध्ये प्रशिक्षण घेतलेलं. नंतर खोडूसला पण वस्ताद ज्ञानदेव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखालीही मी प्रशिक्षण घेतलेलं आहे.
या ठिकाणी यांचं असं म्हणणं आहे की प्रामुख्याने तेच मल्लविद्या शिकत असताना त्यांच्या गुडघ्याला लागल्यामुळं त्यांच्यावर उपचार घेण्यासाठी त्या काळी ऑपरेशनला पैसे नव्हते. दीड दोन लाख रुपये डॉक्टरांनी खर्च सांगितलेला. तर त्यांचे जे कोणी गुरु असतील मल्लविद्येतील त्यांनी त्यांना हा जो काय कला आहे किंवा आयुर्वेदिक उपचार केंद्रामध्ये जे काय आता लोकांवरती उपचार करत आहेत त्या प्रकारचे सर्व त्यांना त्या ठिकाणी शिकवण्यात आलं त्यांच्या गुरुच्या माध्यमातून. त्यामुळं या ठिकाणी पैलवानांना आखाड्यामध्ये कुस्ती खेळताना कोणकोणत्या इजा झाल्या तर या ठिकाणी ते जनसेवा म्हणून या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार करत आहेत. लोकांना जर इथं यायचं असेल आपल्या उपचार केंद्रामध्ये तर ते कसं, पत्ता काय सांगा?
माझा पत्ता खरं तर हे गाव पुणे पंढरपूर महामार्गावरती आहे.
किंवा पुणे अ, पंढरपूर अ, तुकाराम महाराज पालखी महामार्ग आणि ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग या गा या रोडवरतीच माझं गाव आहे. अ, बोंडले चौकातून अ, श्रीपूर रोडकडे जाणारा गावातून एक दीड किलोमीटर अ, माझे घर आहे.
तुमचा मोबाईल नंबर?
अ, माझा नव्याण्णव बावीस पंच्याहत्तर त्रेपन्न पन्नास.
हे जे पैलवान आनंदा जाधव बोंडले गावामध्ये जनसेवा आयुर्वेदिक उपचार केंद्र हे गेली चौदा वर्ष झालं चालवत आहेत. यामध्ये कित्येक लोकांना त्यांनी आतापर्यंत बरं केलेलं आहे, कित्येक पैलवानांना यांनी या ठिकाणी बरं केलेलं आहे. या ठिकाणी कोणाला जरी अशा प्रकारचा काही त्रास असेल तर यांनी सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.